माझे हातपाय तोडा पण मला लेकरांसाठी जिवंत सोडा असं संतोष देशमुख या मारेकऱ्यांना, या राक्षसांना म्हणत होते. परंतु कुठलीही दयामया न दाखवता त्यांनी या संपूर्ण प्रकरणाला कशा पद्धतीनं चित्रित केलं आणि काय काय घडलंय ह्याचा विचार जरी केला तरी अंगावर काटा येतो. तर राक्षस नंबर एक पहिला सुदर्शन घुले. ह्या बाईचा कॉलर धरला म्हणून बाईचा अपमान झाला आणि याने हे सगळं सगळं महा खतरनाक कृत्य केलं. राक्षस नंबर दोन, चार पैशासाठी डारडूर करत घुलेची हमाली हा करायचा सुधीर सांगळे याचं नाव. राक्षस नंबर तीन, अंगात जीव नाही पण चैनीसाठी घुलेचा अंगरक्षक बनलेला व्हिडिओ करत होता आणि ग्रुपला कळवत होता हा राक्षस नंबर तीन कृष्णा आंधळे. टोळीचा नायक, कराडचा भागीदार, राक्षसांचा नेता विष्णू चाटे. तर हे फोटो आहेत मंडळी. या फोटो आणि या फोटोच्या दरम्यान काय काय गोष्टी घडल्या सगळ्यांना माहिती आहे. सुदर्शन घुले हा संतोष देशमुखांच्या शेजारी बसून मोबाईलमध्ये काहीतरी करताना इथे आपल्याला दिसतोय. हा पहिला फोटो आहे. दुसरा फोटो आहे सुदर्शन घुले हा संतोष देशमुखांना मारहाण केल्यानंतर त्यांच्यासोबत फोटो काढताना दिसतोय की आमची आमच्यावरती जर कोणी हल्ला केला, आम्हाला कोणी जर मारलं तर त्याचे आम्ही काय हाल करतो हे दाखवण्यासाठी या पद्धतीनं तो फोटो काढतोय. फोटो तिसरा, हा फोटो आम्ही तुम्हाला दाखवू शकत नाही, इतका भयंकर आहे. संतोष देशमुखांना अमानुष मारहाण केल्यानंतर निर्दयपणे त्यांची पॅन्ट काढताना या फोटोत आपल्याला जयराम चाटे दिसतोय. फोटो चौथा, महेश केदार हा हसत हसत हा सगळा प्रकार मोबाईलमध्ये रेकॉर्ड करताना हैवानासारखा दिसतोय. पाचवा फोटो, जयराम चाटे हातात संतोष देशमुख यांचा शर्ट घेऊन क्रूरपणे हसताना हा दानव दिसतोय. सहावा फोटो, जयराम चाटे देशमुखांना होणारी मारहाण मोबाईलवर शूट करताना आपल्याला दिसतोय. सातवा फोटो, यामध्ये देशमुख अर्धनग्न अवस्थेत असल्याचं दिसून येत आहे. त्यांच्या गळ्यात वायर टाकून त्यांना गाडीला बांधून ठेवल्याचं दिसून येत आहे. आठवा फोटो, व्हिडिओमध्ये संतोष देशमुख जमिनीवर निश्चित पडले आहेत. हा फोटो देखील आम्ही तुम्हाला दाखवू शकत नाही, इतका भयंकर आहे. संतोष देशमुख अर्धमेल्या अवस्थेत पडलेले असताना नराधम प्रतीक घुले देशमुखांच्या अंगावर दोन्ही बाजूला पाय टाकून उभा राहतो आणि त्यांच्या तोंडावर लघवी करताना दिसतो. प्रतीक घुले संतोष देशमुखांना पाईपने मारहाण करताना दिसतोय. दहावा फोटो आहे. तर या आरोपींना समाजाच्या हाती द्या, समाजाचे लोक त्यांना शिक्षा करतील. त्यांनी अतिशय चुकीच्या पद्धतीनं हे कृत्य केलं आहे. माझी सगळ्या माध्यमांना विनंती आहे की जेवढे फोटो शेअर झालेत ते फोटो डिलीट करून टाका असं म्हणत आम्ही जगू शकणार नाही. माझ्या भावाला जो त्रास यांनी दिला त्याचे फोटो बघवत नाही असं संतोष देशमुख यांचे भाऊ म्हणाले.